श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण अध्याय नववा पाहणार आहोत. या अध्यायामध्ये गोरक्षनाथांचा जन्म, गुरुकरता त्याने डोळ्यातील बुबुळ काढून दिले, हे आपण पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. अध्याय नववा. मच्छिंद्रनाथ अयोध्येहून निघाल्यावर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, प्रयाग, गया इत्यादी क्षेत्रे करीत बंगालात गेले. तेथे चंद्रगिरी गावात उतरल्यावर भिक्षेस जात असता त्यांना एका ब्राह्मणाचे घर दिसले. ते पाहताच त्यांना भस्माची आठवण झाली व विचार करू लागल्या की मागे मी ज्या स्त्रीला भस्म मंत्रून दिले होते तिचेच हे घर. त्या स्त्रीचे नाव सरस्वती. तिला मी बारा वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे ते बघावे असा विचार करून तो त्या घराजवळ गेला व बाहेरून तिचे नाव घेऊन हाक मारली. हाक ऐकून ती बाहेर आली व गोसाव्यास पाहून त्याला भिक्षा घालू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने खूण पटण्यासाठी तिला तिचे व तिच्या पतीचे नाव वगैरे विचारले. त्यावरून तिने आपले नाव सरस्वती व नवऱ्याचे नाव दयाळ व जात गौंड ब्राह्मण वगैरे माहिती सांगितली. तेव्हा त्याला खूण पटली व तिला तुझा मुलगा कोठे आहे असे विचारले. तेव्हा मला अजूनपर्यंत पुत्रप्राप्ती झालीच नाही असे तिने सांगितले. हे ऐकून मच्छिंद्रनाथाने तिला विचारले, तू असे खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली? हे ऐकताच ती घाबरली व विभूती आपण उकिरड्यावर टाकली म्हणून तिला फार पश्चाताप झाला. आता हा कानफाड्या माझी दशा काय करील कोण जाणे. आता मी काय करू?
आता मी तर करू तरी काय, ह्याने तर मला पक्के ओळखले, इत्यादी विचार मनात येऊन ती अगदी भांबावून गेली. तशाच मच्छिंद्रनाथ पुत्र दाखवण्यासाठी तिला वारंवार टोचीत होताच. तेव्हा त्याच्या पायावर मस्तक ठेवून क्षमा याचनेच्या सुरात ती म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला. या अन्यायाची मला क्षमा करा. ते ऐकून स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थासच कारण होते. अशा प्रकारचे पुष्कळ विचार मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. ह्या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्याला वाटले. पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रून दिलेल्या भस्माची अशा तऱ्हेने धूळधाण झाल्याने त्यास रुखरुख लागली. ते भस्म फुकट न जाता त्यापासून देह झालाच पाहिजे असे वाटून त्याने ते भस्म कोठे आहे असे विचारले व तिच्या सांत्वनास्तव तो म्हणाला की, माते, जसे व्हायचे तसे होऊन गेले. आता तुझ्यावर रागवून मला काय मिळणार? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतकेच कर की जेथे भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव, म्हणजे झाले. मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली व जेथे ते भस्म टाकले होते तो उंच गोबराचा ढीग त्याला दाखवून तेथेच भस्म टाकले असे तिने सांगितले. ते ऐकून त्याने मुलास उद्देशून हाक मारली, हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर गोबरात असशील तर बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज बारा वर्षे येथेच राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्षनाथ असे राहील. आता हे गोरक्षनाथ, तू तत्परतेने बाहेर ये. हे ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की, गुरु महाराज, मी गोरक्षनाथ आत आहे, पण गोबराचा ढीग मोठा असल्याने मला बाहेर येता येत नाही, म्हणून गोबर बाजूला करून मला बाहेर काढावे. नंतर तो ढीग उकरून त्याला बाहेर काढले.
तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखे तेज फाकले. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपले हातून गेला म्हणून ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले, आता रडतेस कशाला? तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तुला कसा मिळणार? तेव्हा आता सत्वर येथून जा, कारण माझा क्रोध प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्रह्मादिकांना सहन होणेही कठीण आहे. म्हणून व्यर्थ खेद न करता परत फिर, नाहीतर शाप मात्र घेशील. ते ऐकून ती घाबरली व मागल्या पावली घरी परतली. इकडे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला. तेव्हा प्रसन्न होऊन मच्छिंद्रनाथाने त्याला उपदेश केला व मस्तकावर वरदहस्त ठेविला. त्यास नाथ दीक्षा दिली. नंतर दोघे जण गुरु शिष्य तीर्थयात्रेस निघाले. दोघेही तीर्थे करीत फिरत असता जगन्नाथाच्या वाटेवर कनकगिरी नावाचे गाव लागले. तेथे येताच क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथास भिक्षा मागण्यासाठी पाठविले. तो भिक्षा मागत मागत एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्याचे घरी पितृतीर्थ होती म्हणून चांगली पक्वान्ने तयार केली होती. तेथे जाऊन त्याने अलख म्हणून शब्द केला. तेव्हा घरघणीन बाहेर आली. भव्य तेजस्वी मुद्रेच्या गोरक्षनाथास बघून हा कोणी थोर गोसावी असावा असा विचार मनात येऊन तिने सर्व पदार्थ वाढून तयार केलेले पान त्याला अर्पण केले. ते सर्व पदार्थ पाहून तो संतुष्ट झाला व तिला आशीर्वाद देऊन निघून गेला. भरपूर भिक्षा मिळाली असल्याने तो तेथूनच परत फिरला व ती भिक्षा आपल्या गुरुजीपुढे ठेवली.
षड्रस पक्वान्नांनी भरलेले पान पाहून गुरुस आनंद झाला व भोजनास बसला. समाधानाने जेवला. त्याचे पोट भरले असले तरी त्यातील वड्यावर त्याची वासना राहिली. त्यामुळे गोरक्षनाथाकडे दृष्टिक्षेप टाकला. तेव्हा आपली काय इच्छा आहे ती सांगावी अशी गोरक्षनाथाने विनंती केली. त्यावर तो म्हणाला, माझी वड्यावर इच्छा राहिली आहे, तो जर आणखी असता तर बरे झाले असते. त्याची ती इच्छा ऐकून त्याची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ परत बाहेर पडला व परत त्याच घरी गेला व त्या बाईस हाक मारून गुरुकरिता आणखीन वडे मागू लागला. तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला पुढे करतोस? स्वतःलाच पाहिजे आहेत म्हणून सांग की. हे ऐकून तो म्हणाला, खरोखरच मला वडे नको आहेत, केवळ गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी वडे मागत आहे. तेव्हा राग येऊन ती त्याला म्हणाली, अरे तुला बैरागी समजून भक्तिभावाने मी तुला भरपूर पदार्थ वाढून चांगले पान तयार करून दिले, तर तू फिरून आलास. असे उत्तम अन्न काय वारंवार फुकट मिळते? हे तिचे उद्गार ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, तू जे मागशील ते मी तुला देईन, पण गुरुजींची इच्छा पूर्ण करण्यासाठी मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पाहावी ह्या हेतूने ती म्हणाली, तर मग तुझा एक डोळा मला दे. तेव्हा गोरक्षनाथाने ताबडतोब डोळ्यात बोट घालून बुबुळ बाहेर काढले व तिच्या हवाली करू लागला. तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. त्याचे ते साहस कृत्य पाहून तिने आश्चर्याने तोंडात बोट घातले. तिला त्याची फार कीव आली व घरातून पाच सहा वडे आणून त्याच्यापुढे ठेवले व हात जोडून म्हणाली, महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. खरोखरच दुसऱ्याकरिता तुम्ही साधू लोक स्वतःच्या जीवाचे कसे हाल करून घेता ते मी प्रत्यक्ष पाहिले व माझा मलाच पश्चाताप वाटत आहे.
तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, तू कशाला खेद वाटून घेतेस? तुझ्या वड्यांच्या मोबदल्यात मी तुला माझा डोळा दिला आहे. तेव्हा आणखीनच वाईट वाटून तिने त्याची प्रार्थना केली की कृपा करून अन्न व बुबुळ दोन्ही परत घेऊन जा व माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. तेव्हा गोरक्षनाथ तिची समजूत घालून दोन्ही वस्तू घेऊन परत गुरुकडे आले. आपल्या डोळ्यांचे व्यंग दिसू नये म्हणून त्याने डोळ्यावर पट्टा बांधला, परंतु पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारलेच तेव्हा त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्याची इच्छापूर्ती होणार नाही म्हणून त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. पण गुरुने डोळा दाखवण्यासाठी हट्टच धरला. तेव्हा नाईलाजाने घडलेली सर्व हकीकत त्याने सांगितली व आपल्या अन्यायाबद्दल क्षमा मागितली. मग बुबुळ घेऊन मच्छिंद्रनाथाने मंत्र म्हटला व नाथाच्या डोळ्यात ते पूर्ववत बसवून डोळा चांगला केला व त्याच्या तोंडावरून मायेने हात फिरवला. नंतर उभयतांनी जेवण केले. तिथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथाने त्याला साबरी विद्या शिकवली व अस्त्रविद्येतही निपुण केले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण नववा अध्याय वाचन केला.